आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकसह जिल्ह्यात अनेक ठिकाणी हिवाळ्यात पावसाची हजेरी, वातावरणात होतोय सतत बदल. दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास पावसाने नाशिक शहरात बहुतेक भागात हजेरी लावली. वातावरणातील सततच्या बदलामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान होत असून शेतकरी मोठ्या अपेक्षेने पिकाचे संगोपन करतो. मात्र या बदलत्या वातावरणामुळे कधी पिकांवर रोग येतो तर कधी पावसामुळे गारपिटीमुळे शेती पिकाचे नुकसान होते. या बदलत्या वातावरणामुळे शेतकऱ्यांना पिकाचे संगोपन करणे जिगरीचे झाले आहे. या बदलत्या वातावरणामुळे लोकांच्या आरोग्यावर देखील मोठा परिणाम होत आहे. सततच्या हवामानाच्या बदलामुळे रोगराई पसरली असून अनेक साथीचे आजार उद्भवत आहेत. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठरोड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.